निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे Royal Villa Resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal Villa Resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
यल्लमा देवीच्या यात्रेतील पारंपरिक कीच आई उदोच्या गजरात पार. मिरज तालुक्यातील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या बेळंकीतील श्री यल्लमा देवीच्या यात्रेत हजारो भाविकांनी हजेरी लावली. यात्रेतील पारंपरिक कीच हा विधी हजारो भाविकांच्या उपस्थितीत आई उदोच्या गजरात पार पडला व यात्रेची सांगता झाली. श्री यल्लमा यात्रा कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच व समस्त पुजाऱ्यांच्या उपस्थितीत कीचचा कार्यक्रम पार पडला. सबीना व पालख्यांनी फेऱ्या मारल्यानंतर देवीच्या पुजाऱ्यांनी कीचमध्ये प्रवेश केला. त्यानंतर या वर्षीची यात्रा संपन्न झाल्याची व पुढील वर्षातील यात्रेची घोषणा करण्यात आली. सकाळी देवीची पालखी व सबीना यांची सवाद्य मिरवणूक गावातून निघाली. गावातील मानाच्या वाड्यांवरून ओटी भरून व गाव प्रदक्षिणा करून पालखी मंदिराजवळ आली. पालखी मंदिराजवळ आल्यानंतर सोहळा पाहण्यासाठी भक्तांनी गर्दी केली होती. त्या ठिकाणी विधिवत पूजा केल्यानंतर पालख्या व सबीना मंदिराजवळ आल्यावर पालख्यांचे रिंगण पार पडले. आई उदो असा गजर करीत पालखी व सबीन्यांवर खारीक, खोबरे, भंडारा उधळून भाविकांनी आपला नवस फेडला. यात्रेची वाढती गर्दी लक्षात घेता यात्रा कमिटीने योग्य नियोजन केलं होतं. तसेच यात्रेत अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्वयंसेवकांची फौज सज्ज होती. चुकलेल्या लहान बालकांना यात्रा कमिटीच्या स्वाधीन करून त्यांच्या पालकांना ध्वनिक्षेपकावरून कल्पना देऊन त्यांच्यापर्यंत पोहोचवत होते. यात्रेनिमित्त उलट रिव्हर्स रिक्षा चालवणे, स्लो मोटरसायकल धावणे स्पर्धा व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.